नमस्कार, मी पायल, S B news Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या असंघटित कामगार सेलच्या महाराष्ट्र प्रदेश प्रवक्तेपदी भारत जाधव यांची नियुक्ती. जालना अंबड येथील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या असंघटित कामगार सेलच्या महाराष्ट्र प्रदेश प्रवक्तेपदी भारत जाधव यांची नियुक्ती करण्यात आली. ही नियुक्ती राष्ट्रीय अध्यक्ष खासदार शरद पवार यांच्या आदेशाने व प्रदेश अध्यक्ष आमदार जयंत पाटील यांच्या संमतीने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सेलचे प्रदेशाध्यक्ष विलास बडवाईक यांनी एका पत्राद्वारे केली आहे. यावेळी आमदार राजेश टोपे यांचे स्वीय सहाय्यक संजय काळे व माजी नगरसेवक शिवप्रसाद चांगले यांनी त्यांचे शाल व श्रीफळ देऊन सत्कार करून त्यांना शुभेच्छा दिल्या व त्यांचा जनतेशी दांडगा जनसंपर्क असल्याने जाधव यांची या पदावर नियुक्ती करण्यात आली असल्याचे नियुक्तीपत्रात म्हटले आहे. अशी माहिती एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनलच्या प्रतिनिधीशी बोलताना भारत जाधव यांनी दिली आहे. एस बी न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी श्रीकृष्णा भाऊसाहेब पाटील जाधव, संपादक एस बी न्यूज महाराष्ट्र, जालना.
आहे. एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.